उत्पादन शुल्क मंत्री shambhuraj desai बोलतायत, जाऊयात.
प्रतिमा खराब करायचं, मलिन करायचा प्रयत्न विधानसभा सदस्य श्री धंगेकरांनी केलाय. या बाबतीतलं पिटिशन लवकरच माननीय विधानसभा अध्यक्षांच्या कोर्टात मी दाखल करणार आहे.
नाही, पण अंधारेंनी आणि रवींद्र धंगेकरांनी जे आरोप केले यामध्ये तथ्य नाही. प्रतिमा मलिन करण्यासाठी, सरकारची मलिन प्रतिमा करण्यासाठी नक्की त्यांचा डाव काय आहे असं आपल्याला वाटतं?
विरोधी पक्षाचं काम हे आरोप करणं आणि सरकारवर टीका करणे हेच असतं. पण सरकारवर टीका करताना, सरकारच्या मंत्र्यावर टीका करताना, सरकारच्या एखाद्या विभागावर टीका करताना आपल्या हातात काहीतरी पुरावा असला पाहिजे. तो पुरावा हातात नसताना स्टंटबाजीचा प्रयत्न करायचा, एखाद्या अधिकाऱ्याच्या कार्यालयामध्ये जायचं, तिथं माध्यमांच्या प्रतिनिधींना बोलवायचं आणि स्टंटबाजीचा एक प्रकार आहे, याच्यापेक्षा वेगळं आम्ही त्याच्याकडे पाहत नाही. तरी सुद्धा माध्यमांसमोर आलाय म्हटल्यानंतर त्यांनी जर लिखित तक्रार दिली असेल माझ्या अधिक आमच्या अधीक्षकांकडे, यादीवर उद्या दिली म्हणणार ही यादी आम्ही दिलीच नाही, ह्याच्यावर आमची सहीच नाही, तर ते सुद्धा मी आमच्या आयुक्तांना सांगितले, तपासून घ्या. ती जर यादी त्यांनी अधिकृत दिली असेल, खरं ते अधिकृत मानायला हरकत नाही कारण माध्यमांच्या समोर दिलेली आहे, पण उद्या ते काय म्हणतील, माध्यमांच्या समोर दिलेली यादी वेगळी होती, ही यादी वेगळी आहे. त्यामुळं या सगळ्या त्याच्यातल्या कायदेशीर बाबी आहेत त्या तपासून आमची कसल्याही चौकशी करायला आम्ही तयार आहोत. मी आजच सांगितलेलं आहे, आजूबाजूच्या जिल्ह्यातले फ्लाइंग स्क्वॉड बोलवा आणि या सगळ्या पब असतील, बार असतील, परमिट रूमची लायसन्स असणारे रेस्टॉरंट्स असतील, या सगळ्यांची कडक तपासणी आजच्या आज सुरू करायचे आदेश मी राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या आयुक्तांना दिलेले आहेत.
धंगेकर एवढं पण म्हणतायत की जी कारवाई आहे कार्यालयाच्या.
धंगेकर म्हणतायत त्याच्यापेक्षा मी सांगितलं ना, त्याची सत्यता असत्यता काही जरी असली तरी मी ते सांगितल्याच्या अगोदरच मी आमच्या आयुक्तांना आज सांगितलेलं आहे की तुम्ही पुणे जिल्ह्यातले फ्लाइंग स्क्वॉड तर अलर्ट कराच, पण तुम्हाला समजा रेस्टॉरंट जास्त आहेत, पब जास्त आहेत, बार जास्त आहेत आणि फ्लाइंग स्क्वॉडची संख्या कमी आहे, तर सातारचे पुलान करा, शेजारच्या नगरचे पुलान करा, पलीकडचे सोलापूरचे पुलान करा. मी एवढंही त्यांना सांगितलेलं की लागणारा स्टाफ शेजारच्या जिल्ह्यातनं पुलान करा आणि आजपासनं कडक तपासणीची मोहीम आमच्या विभागामार्फत सुरू करण्यात येईल.